संत तुकाराम महाराजांच्या पालखीनं इंदापूरहून प्रस्थान केल्यानंतर विठ्ठलवाडीमध्ये विसावा घेतलेला होता आणि त्यावेळी परिसरातील भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. त्याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुजित काळंग यांनी, पाहूयात.
रामकृष्ण हरी मंडळी, सध्या आपण जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये आहोत. इंदापूरवरून ही पालखी आता मार्गस्थ झालेली आहे. सध्या विठ्ठलवाडी या ठिकाणी ही पालखी आहे. आपण बघू शकतो प्रचंड मोठा जनसमुदाय जो आहे तो जनसमुदाय या ठिकाणी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पादुकांसोबत पंढरपूरची वाट चालतो आहे. तुका पाया लागे दान समुदाय मागे असं ज्या पद्धतीनं जगद्गुरू संत तुकाराम महाराज म्हणतात, अगदी त्या पद्धतीनं असा प्रचंड मोठा समुदाय त्यांच्यासोबत हा विठोबाकडे जाण्यासाठी निघालेला आपल्याला पाहायला मिळतो. तुकाराम महाराज हे आज विठ्ठलवाडी या ठिकाणी खरं तर विसावा घेत असतात, काही एक क्षणभर विश्रांती घेत असतात. वर्षानुवर्षाची आणि शतकोनशतकाची परंपरा या विठ्ठलवाडी नावाच्या गावाला आहे. ज्या गावाच्या नावामध्ये विठ्ठल हा शब्द आहे त्याच्या पाठीमागं बरीच माणसं ही तुकोबाराय आणि एकंदरीत असणारा हा जो थांबा आहे त्या संदर्भाचं काही एक नातं सांगत असतात. आणि म्हणून वारकरी जे आहेत ते वारकरी ज्यावेळी इंदापूरवरून निघतात त्यावेळी इंदापूरमधून निघून या ठिकाणी विठ्ठलवाडीत येतात आणि विठ्ठलवाडीत आल्यानंतर त्या ठिकाणी संत तुकाराम महाराज यांच्या पादुकांचं दर्शन घेत असतात. कित्येक वारकऱ्यांच्या नाश्त्याची जेवणाची सोय ही या ठिकाणी स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून केली जाते आणि म्हणून विठोबाचं नाव घेत, विठ्ठलाचं नाव घेत माणसं तुकोबांच्या सोबत या विठ्ठलवाडीमध्ये येतात आणि आपला आनंद साजरा करत असतात. आपण बघू शकतो की जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी विठ्ठलवाडी आणि इथल्या पंचक्रोशीतल्या कितीतरी वारकऱ्यांनी, कितीतरी भाविकांनी, कितीतरी भक्तांनी या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी रांगा लावलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि असा प्रचंड मोठा जो जनसमुदाय तो जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पादुकांच्या अवतीभोवती जमा होत असतो. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, विठ्ठलवाडी, इंदापूर.